दादा, आज काय भाव जात आहे?
140.
फायनल भाव दुधी भोपळा. व्हेरायटी कोणती?
सम्राट.
सम्राट. चला, बरं आहे. टोमॅटो आपलाच आहे का? तो काय भाव जात आहे? हा काय भाव आहे दादा?
400.
400. कोणती व्हेरायटी आहे?
ही चक्री सावची.
शाहू.
हा, गावठी.
400 रुपये कॅरेट. आणि ब्रोकली?
बुरकुली जाती 180, 190.
काय भाव विकला आज?
आज 180, 170.
170 रुपये. 10 नग ना?
हो, 10 ना.
आणि टोमॅटो 1057. काय कॅरेट जात आहे आज?
400 पर्यंत जात आहे आज.
400 रुपये कॅरेट. अच्छा, माल सुपर आहे. चला, चांगला आहे. 400 रुपये कॅरेट आजचे बाजारभाव. मी याचा घेतो फक्त.
मोठा मालाचे एवढे घे ना मस्त पैकी.
याचा पण, त्याचा पण. अच्छा, हा ना. फायनल दादा कितीला दिला?
100 रुपयाला हा दिला ना, हा 200 रुपये.
अच्छा, हा 200 रुपयाला. व्हेरायटी सांगू शकता?
ठीक आहे, 2182.
2182 व्हेरायटी, 200 रुपये कॅरेट. अच्छा.
400. हे खराब आहे थोडं, याला हे मासे लागेल, मासे लागेल.
दादा, मिरची काय भाव दिली आज?
मिरची आज 450 रुपये.
450 रुपये कॅरेट. किती वजन किती आहे ते कॅरेटचं?
10 ते 11 किलो येते.
10 किलो जवळपास. कोणती व्हेरायटी आहे?
वराठी चालू आहे.
तलवार मिरची. आणि टोमॅटो? ही मिरची कधी दिली?
मिरची 500.
कोणती आहे व्हेरायटी?
ही ज्वाला आहे.
ज्वाला मिरची.
जास्त तिखट नाही भाऊ.
अच्छा, फायनल 500च का?
काय पण नाही.
500 रुपये कॅरेट. काय भाव मागतात समोरचे?
450-450.
तुम्हाला 450ला द्यायची का?
500.
500ला द्यायची. कोणती आहे?
तलवार. तलवार.
तलवार मिरची, 500 रुपये कॅरेट फायनल भाव. 9 किलो ना? 9 ते 10 किलो ना वजन?
देऊ का?
500 रुपये.
अरे तू माल पाहून घे यार, काय बोलतो यार.
500 रुपये कॅरेट. कोबी अशा प्रकारची गेलेली आहे, 180 रुपये कॅरेट. 180.
उचललेले ना.
180 रुपये कॅरेट.
कुठं लक्षात राहत आहे.
कोणती लालिमा व्हेरायटी ना? लालिमा. आज काय भाव आहे चालू फायनल? 100 रुपये कॅरेट फक्त. 300ने विकला का?
हो.
300 रुपये कॅरेट कांदा.
अगं ते नाही का ते चव्हाण, भगवान चव्हाणचा भाऊ नाही ते संदीप,
300.
त्याच्याकडे गेलो होता तो नाशिकला नेईल काल गेलो. पिशवी घे ना, पिशवी घे ना इकडं.
कोणती व्हेरायटी हो?
हे काय इकडे ना, पिशवी लागेल तेवढ्या भेटेल जाय.
350 रुपये कॅरेट, 15 किलो. 455 गेली. 455 रुपये कॅरेट शिमला मिरची. 455 रुपये कॅरेट. कोणती व्हेरायटी आहे?
काय सांगितलं शिमलाचा?
गेली गेली ती. काय नाव म्हटले?
Inter true.
Inter true variety. Pragati का हो व्हेरायटी?
हा प्रगती.
बघू द्या ना लेबल.
हा लेबल घ्या ना.
5400ला 10 कॅरेट.
540 रुपये.
एक 575 पण गेलं होतं, पण चला जाऊ दे, पण तुमचं पण चांगलं गेलं. 540 रुपये कॅरेट. कुठले दादा, गाव कोणतं आपलं?
पिंपळारे, दिंडोरी, जिल्हा नाशिक.
तालुका? समाधानी आहात का?
हो, समाधानी, पण माल राहिले नाही ना.
हे समाधानी नाही, समाधानी नाही, कारण इतका खर्च आहे त्याला, ते परवडत नाही ना. अहो 1000 रुपये गेलं तर आता माल निघून नाही राहिला वातावरणामुळं.
बरोबर आहे.
कसं काय समाधान राहणार सांगा बरं? खर्च किती झाले?
2300ला किती?
चार जाळ्या.
575. कोणती प्रगती का व्हेरायटी? 575 रुपये कॅरेट. हे काय भाव गेला केवढा?
एवढा 350 रुपये.
बघू लेबल दाखवा. 675ला किती? अडीच 2 कॅरेट ना.
2 जाळी.
625ला 2 कॅरेट झिलके. 2325ला 4 कॅरेट.
81, 581.
दे बरं एकदा.
काय करायचं? कंप्लेंट करायचे?
नाही नाही, माल आणायचा आहे ना अजून मार्केटला.
काकडी कोणाची?
दे ना, दाखव ना. 3700ला 5 कॅरेट.
येलो भैया.
100 रुपये. 100 रुपये कॅरेट. हे भुरी आलेला आहे, माल एकसारखा नाही आहे भाव. त्याच्यामध्ये 300 रुपये कॅरेट आहे आज भाव चांगल्या मालाचा.
कोणत्या?
याच वांग्याचं पण माल तसा पाहिजेत ना. हे काय बघ, भुरी आलेला आहे.
424. 424.
425ला 3 कॅरेट. 25 आहे ते.
150नेच गेलाय सरासरी आहे का? काय भाव पडत यार? 150 पडत आहे सरासरी. 150 नाही म्हणजे कमीच पडत आहे.
150 नाही पडत ते, 300 रुपये वरचा ना 125 रुपये, बरोबर ना?
140 रुपये.
130-40 पडत आहे.
2800ला किती कॅरेट? 11.
लांबडी कोण रे?
माझं रे 11 कॅरेट 2800. हे घ्या, लेबल ठेवा. मेघना व्हेरायटी.
हो, ये बरं का, दररोज टाकत जा बरं का.
हां चालेल
हा, या कंपनीतलं टाकत राहा.
चालेल,
एखाद दिवशी नाही राहत तुमचा व्हिडिओ.
ठीक आहे, चालेल. हे का 275ला एक गेलं का?
गाडी नंबर काय? 39 गाडी नंबर किती आहे?
धरा.
गाडी नंबर हो, गाडी नंबर 18.
5200ला 13 कॅरेट. 480 रुपये कॅरेट. 10.
480.
480.
माराची वेळ आणली तू माझ्यावर.
120 रुपये कॅरेट. 120. 120 रुपये कॅरेट.
2 मिनिट थांब रे.
बोला आहे का याचं?
12 कोणाला आहे?
ठीक आहे. किती गेलं?
185.
185 रुपये कॅरेट.
185.
बारटोक ना?
Gallon gallon.
Gallon भरता. 185 रुपये कॅरेट. वजन किती यायचं?
13-14.
13 किलो. द्या ना लेबल, द्या ना. आहे का? कुठले गाव कोणता आपला?
देवळा देवळा.
भाव कुठे आहे? 185 आहे का?
185. काय नाही परवडत काय आता.
राकेश ना
3850ला 16 कॅरेट.
राकेश काय
दादा व्हेरायटी कोणती? कमांडर.
17 36 36.
1736. 12 किलो वजन ना? बघू लेबल आहे का?
1250.
द्या ना लेबल, द्या ना. 1250ला 17 कॅरेट. हा, कमी केले.
3850ला 20 कॅरेट. कोणती व्हेरायटी? अरे या थोडा धरता काय? हेच आहे ना तुमचं? कोणती व्हेरायटी दादा? निर्मल.
कोणती रे टाका याच्यात.
कोणती व्हेरायटी कोणती आहे? निर्मल 48. ठीक आहे, चला बरं आहे. हे एक राहिलं. आयला याची दिसत नाही हो, हे कुठं आहे? 10 नग राहतात नाही. एक मिनिट थोडं पाहायचं होतं. 90 आहे.
किती पाटी?
काय मग अरे लवकर आपल्याला खाली करायचं.
हा ती पण घेऊ ना. 165, 165 रुपये, 165. 200. ओ ही किती गेली? 200 किती? 230. अच्छा अच्छा, 230 रुपये ओझं. दादा व्हेरायटी कोणती हो? मधुबनी. अच्छा अच्छा, ठीक आहे. मधुबनी व्हेरायटी 230.
आज डबल काकड़ था, कल भी डबल था ना, कल डबल था, हो गया.